अकोला नगर या ठिकाणी अंबिका सांस्कृतिक भवनावर हातोडा राजकीय द्वेषातून कारवाईचा आरोप बुरा नगर या ठिकाणी अंबिका माता मंदिर भगत कुटुंबियांच्या मालकीचं सा अंबिका सांस्कृतिक भवन मंगल कार्यालय हे अनधिकृत असल्याचं कारण देत वीस फेब्रुवारीला ग्रामपंचायत आणि महसूल विभागानं आज पोलीस बंदोबस्तामध्ये ही इमारत जमीन उद्ध्वस्त केली आहे मात्र या कारवाईनंतर मंदिराचे पुजारी ॲडव्होकेट अभिषेक भगत यांनी ही कारवाई राजकीय देशातून झाल्याचा गंभीर आरोप केला आहे कारवाईच्या दरम्यान ग्रामपंचायत आणि महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांसह मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता स्थानिक प्रशासनानं या इमारतीला अनधिकृत ठरवत कारवाई केल्याचं सांगितलं जातं मात्र ॲडव्होकेट अभिषेक भगत यांनी ही कारवाई राजकीय सुडातून झाल्याचा असा आरोप पत्रकार परिषदेमध्ये करण्यात आलाय या घटनेसंदर्भामध्ये माजी मंत्री प्राजक्ता तनपुरे यांनी अधिक माहिती दिली तुळजा भवानी मंदिराच्या पुजारी श्री अभिषेक भगत यांचं बांधकाम अनधिकृत ठरवून आज सकाळी सात वाजता मोठ्या पोलीस बंदोबस्तासह महसूल विभागाचे अधिकारी ग्रामपंचायतचे अधिकारी येऊन आज ते अतिक्रमण पाडण्याची कारवाई केलेली आहे खरं दोन दिवसापूर्वीच त्यांचा प्रांताधिकाऱ्यांचा नोटीस आहे पण मात्र ती नोटीस कुठल्याही प्रकारे भगत कुटुंबियांना देण्यात आलेली नाही कुठल्याही पूर्वपरवानगीशिवाय आज एवढी मोठी कारवाई तिथं झालेली आहे मी या कारवाईचा खरं निषेध करतो कारण की ते जे काही ज्या पद्धतीने ही कारवाई झालेली ही नियमांना धरून झालेली नाही याच्यामध्ये नोटीसमध्येच जे काही क्लॉज होते त्याचा देखील मोठ्या प्रमाणामध्ये भंग झालेला आहे आणि एक प्रकारे आता एवढं पाशवी बहुमत या सरकारला आल्या कारणानं आता कायदे पायदळी तुडून नियम पायदळी तुडून आम्ही प्रत्येकाला त्या ठिकाणी आम्हाला जसं वाटेल त्या पद्धतीने आम्ही करू अशा पद्धतीने राज्यामध्ये सध्या कारभार चालू आहे आणि एखाद्या आमदाराच्या आमचा स्पष्ट आरोप आहे या मतदारसंघाच्या आमदारांच्या सांगण्यावरनं खरं एवढी मोठी यंत्रणा इतक्या तत्परतेने सकाळी सात वाजता हजर होते एवढी तत्परता शासकीय यंत्रणांनी इतर ठिकाणी दाखवली तर सर्वसामान्य माणसाचं या राज्यामध्ये खूप बल होईल आमचे जे चौकचे सरपंच वारले त्या ठिकाणी तरी पोलिसांनी शासनाने एवढी तत्परता दाखवली असती त्यांचाही जीव वाचला असता पण मात्र आता शासकीय अधिकाऱ्यांनी तत्परताही फक्त विरोधकांचे त्या ठिकाणी दडपण्याकरता ही सगळी शासकीय यंत्रणा वापरून त्या ठिकाणी काम करते खरं या बांधकामाला रहिवास परवानगीचं बांधकाम आणि वाणिज्य वापरतं म्हणून पाडल्याचा त्यांचा आरोप आहे पण वाणिज्याची परवानगी देखील त्या ठिकाणी टाकली होती टाउन प्लॅनिंग माझ्या माहितीप्रमाणे त्याला सगळं परवानगी दिली होती आणि प्रांतांच्या सही करता माझ्या माहितीप्रमाणे गेले वर्ष दोन वर्ष पडून आहे कोर्टामध्ये देखील याचिका आहे त्यामध्ये देखील देखी माझ्या माहितीप्रमाणे प्रांताधिकाऱ्यांनी अॅफिडेव्हिट केलेलं आहे की कोर्ट सांगू तो पण पुढे काय करणार नाही असे सगळे कोर्ट न्यायालय शासकीय नियम धाब्यावरती बसवून कुठली नोटीस देखील न देता जर का अशी बांधकामं पाडत असतील तर राज्यामध्ये सध्या ठिकठिकाणी सर्वसामान्य गोरगरीब आणि विरोधक यांची बांधकामं पाडण्याचा सपाटा या राज्य सरकारने खरंच चालू केलाय याचा तीव्र त्या ठिकाणी निषेध करतो आणि भविष्यामध्ये खरं एक मोठं आंदोलन उभा करून या सरकारचं हे जे सध्या पाचवी बहुमताच्या जोरावर सर्वसामान्यांना विरोधकांना त्रास देण्याचं हे जे काय चाललंय याच्यावर निश्चितपणे मोठं आंदोलन भविष्यामध्ये उभारलं नमस्कार <coughs> मी मीट अभिषेक भगत बोराना पुजारी आज सकाळी सात वाजता कुठले पूर्ण देता जवळजवळ दीडशे ते दोनशे पोलीस यंत्रणा महसूल कर्मचारी ग्रामपंचायतीचे कर्मचारी आणि एस ओ प्रांत दोन पी आय डी वाय एस पी असा मोठा दीड दोनशे लोकांचा जबाबदा लावाजामा त्याच्याच बरोबर पाच सहा जी सी पी त्यानंतर मोठे ते मोठ्या तोडण्याचे मशिनरी असे सगळे घेऊन आमचं जगदंबा देवी मंदिरासमोर जे असणारं अंबिका सांस्कृतिक भवन आहे हा इथं जी, जी त्या नावाने जी इमारत आहे इमारत पात्राचा शेड हे सगळं नसून नाबूद केलं जवळजवळ दीड ते दोन कोटी रुपयाचं आमचं नुकसान हे कुठलीही पूर्वकल्पना आम्ही झोपेत असताना आमचं डिमॉलिश केलेलं हे केलेलं याच्या मागे सर्व शिवाजी शिवाजी कडेले त्याचा आम्ही राजकीय विरोधक आहे किंवा हा याच्या गुंडगिरी लोकांच्या जमिनी बाळपल्या किंवा अनेक गुन्ह्याचे माझ्या ऑलरेडी तक्रारी आहेत माझ्या जीवतेला धोका आहे या अनुषंगाने मी तक्रारी यापूर्वी पण दिलेला आहे या माणसाच्या सांगण्यावरूनच सगळी यंत्रणा कामाला लावली काल एवढा मोठा शिवजयंतीचा कार्यक्रम असतो संपूर्ण भारतात महाराष्ट्रात साजरा होतो पोलीस यंत्रणा एवढी व्यस्त असताना अठरा तारखेला कालचे आदेश होतो रात्री हा तिची आम्हाला कुठली कल्पना नाही वीस तारखेला डिमोलिश केल्यानंतर पावणे अकरा वाजता सर्कल आणि ग्रामसेवक हो आमच्याकडे घेऊन येतात ती ऑर्डर याची झाली आणि ती ऑर्डर बी अवलोकन आता आम्ही वाचल्यानंतर केलं त्यात बी असं म्हटलंय की याची खात्र जमा करा की कुठलं बांधकाम अनधकृत आहे कुठल्या रस्त्यावर नाही आहे का नाही याचं पंचना करा वीसार मग पुढची कारवाई करा इथं कुठलंही खात्र जमा केली नाही आमचं अन्न हृदय का अधिकृत आहे का अनधिकृत आहे याची कुणी निश्चिती कुणी केली नाही याच्याबद्दल त्यांचेच कार्यकर्ते काही लोकांनी हायकोर्टात रिपिटिशन दाखल केले त्या सुद्धा प्रलंबित सुद्धा प्रांत म्हणतंय की आम्ही याची पूर्ण हायकोर्ट जो निर्णय देईल त्यानंतर आम्ही याच्यामध्ये आम्ही परमिशन आम्ही रिवाईज चा प्लॅन दाखल केलाय त्यावर आम्ही परमिशन द्यायचं का नाही द्यायचं म्हणजे सगळं आमचं कायदेशीर असताना बांधकाम परमिशन कायदेशीर असताना लेआउट सँक्शन कायदेशीर असताना आमच्या स्वतःच्या मालकीच्या स्वतःच्या जागेत खाजगी मालकीच्या प्रॉपर्टीमध्ये त्यांनी बुलडोजर फिरवायचं काम केलेलं आहे सुप्रीम कोर्टाच्या बुलडोजर केस म्हणजे उत्तर प्रदेशच्या केसेस असतील की कंगना रानौची केस असेल या सगळ्या केसेसमध्ये केस सुप्रीम कोर्टाने स्पेसिफिक गाईडलाईन आहे गव्हर्नमेंटला की कुठलं तुम्हाला अनेक ग्रुप बांधकाम असेल किंवा काही कारवाई करायचं असेल तर त्या तत्वांचं पूर्ण पालन करा तर करा जर केलं नाही तर जे पाडणार आहे त्यांच्यावर गुन्हे दाखल करा आणि ते सगळं भरपाई करून द्या अशा प्रकारची कारवाई त्यांच्यावर करा असं सगळं दिलेलं असताना सुद्धा ती पायमल्ली मिळवली या अठरा तारखेची परवाची जी ऑर्डर आहे ती आम्हाला अकराला मिळाल्यामुळे झाल्यानंतर त्याची सुद्धा पायमल्ली केली तिथं प्रांताची ऑर्डर आहे त्या ऑर्डर मध्ये सुद्धा जे सांगितलेल्या गोष्टी त्या सुद्धा कुठं फॉलो केल्या नाही जाणीवपूर्वक द्वेषाने पेटून हा तुम्हाला तिथं आम्ही जगदंबा तू देवीच्या नावाने कमान केली होती लोखंडी ती कमान रोडला ती पाडायचं काही सामान नाही ती कमान तोडून फोडून टाकली त्यानंतर आमच्या तिथं असं जनरेटर फोडलं आमच्या दोन्ही गेटला कुलू पासून गेले फोडले तिथं आमच्या देवीचे काही सामान होतं त्याची जास्त वेळेस नुकसान केलं देवीचे फोटो गणपतीचा फोटो तिथे असणारे मूर्ती याचं सुद्धा नुकसान केलं म्हणजे आमची भावनिक धार्मिक भावना केली आणि हिंदूचाच जो स्वतःला हिंदुत्ववादी इलेक्शनच्या वेळेस म्हणत होता जो आमदार तो खेळ्या तो कोणाचाच नाही तो राक्षस आहे आणि या आमचा आमच्यावर अन्याय केला आमच्या घरावर हातोडा फिरवला बुलडोजर फिरवलेला आहे उद्या आमच्या घरावर चढतील उद्या आम्हाला मारायला सुद्धा हे कमी करायचं नाही आणि माझ्या शासनाला आपल्या मार्फत त्या न्यायदेवतेला आणि प्रशासनाला विनंती उद्या माझ्या जीवित्याला काय झालं आणि आमचं जे सगळं का आहे उदय शिवाजी कडीलच आहे या गुंड जवळ जोपर्यंत आहे तर आमचं आम्हाला फील येत आहे की आम्ही भारतात नाही राहत आता आता पाकिस्तान मध्ये राहतो एक भारतीय आणि तिथे एक पुजारी काय पूजा करतो का असं एक फिलिंग आम्हाला या ठिकाणी यायला लागलेलं आहे ही ही परिस्थिती या ठिकाणी आम्हाला आमच्या कुटुंबावर आणलेली आम्ही जागा का नाही आम्ही जीवन जगाव का नाही आम्ही काम करावं का नाही आम्हीच आमची सगळ्या आजूबाजूची गार्जनची सुधारणा करावं का नाही देवाची भक्ती करावं का नाही फक्त मंदिर बाळपायसाठी आणि आम्हाला त्रास द्यायसाठी हा गेल्या अनेक वर्षापासून आम्हाला त्रास देतोय त्याला सर्व कारणे कारणे शिवाजी केले सगळं बेकायदेशीर आहे सगळं प्रशासनाचा सा वापर करून हा सगळं आहे आणि त्याला सगळे मग इतर जे त्यांचे मंत्री असतील सरकारमधले लोक असतील अधिकारी असतील सगळे मदत करतात आणि पाठीशी घालतात कारण तो त्यांच्या सत्ताधारीच आहे आम्ही का कोणत्या पक्षाचे कार्यकर्ते नाही आम्ही हिंदूचं काम करतो ना आम्ही हिंदूच मंदिर चालवतो ना मग देव कोणाचं हिंदूचाच आहे ना देवी कोणाची तुम्ही हिंदुत्ववादी सरकार म्हणता कोणता हिंदू सुरक्षित आहे से, सेवा करतो तो हिंदू सुरक्षित आहे का कुठला <laughs> सुरक्षित तुम्ही ठेवलेली तुम्ही इकडे म्हणायचं हिंदू हिंदू बचाव हा आणि तुमच्या हिंदूलाच मारायचं उद्या तुम्ही मंदिर सुद्धा पाडायला कमी करणार नाही माझ्या आपल्या सगळ्यांना विनंती या दुष्ट या, या लोकांना शिवाजी कडले आमदार हा गुंड याच्या बरोबर यांच्या जे सगळे कर्मचारी अधिकारी याच्या सामील आहे सगळ्यावर शासनाने कडक गुन्हे दाखल करून कारवाई करावी आणि आमच्या सगळ्या नुकसानाची भरपाई करून द्यावी ही मग आपल्या सगळ्यांबरोबर माझी विनंती